Swami Samarth मंडळी, आपल्या मराठमोळ्या Purva There या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तर आज टोमॅटोचा खुडा आहे, म्हणजे टोमॅटोची तोडणी करतोय आज आम्ही. तर सगळे प्लॉट, दोन्ही प्लॉटची आपण तोडणी करणार आहे. नंतर दुसऱ्या वावरामध्ये पण आपण टोमॅटोची लागवड केली होती, तर तिकडे पण आज तोडणी करायची आहे दोन्ही पण प्लॉटची. आणि आता आम्ही आलो वावरामध्ये तोडणी करण्यासाठी. चला बघा, इकडे ट्रॅक्टर पण आणून ठेवलेलं आहे, ट्रॉली पण लावलेली आहे ट्रॅक्टरला. इकडे माऊ, दादू सगळे आलेले आहेत. बघा दादू. चला आता कॅरेट पण आणून ठेवले आम्ही, पसरवून ठेवले. पण जाऊया तोडणी करण्यासाठी टोमॅटोच्या. आणि टोमॅटो पण खूप छान पिकलेले आहेत मस्त. आमचा दादू आणि इकडे माऊ. हे टोमॅटो लागवडीचा जो ब्लॉग होता त्या ब्लॉगमध्ये माऊ आणि दादू हे दोघं, स्वरा आणि हा अथर्व यांनी खूप मदत केली. आणि इकडे आहे आमचा प्रजू. हा प्रजू, हाय बोल, बोल हाय, हाय हात कर, हाय. तर बघा हा पहिला प्लॉट आहे. टोमॅटो मस्त पिकलेले आहेत प्लॉटचे, मस्त लाल लाल टोमॅटो आले. आणि जो तिकडचा दिसतोय पायपाच्या त्या बाजूला तो दुसरा प्लॉट आहे. आणि हे समोरचं जे वावर आहे हे दिसतंय तुम्हाला, हे दुसरं आहे. इथं पण टोमॅटो लागवड केली होती. चला आता मी तुम्हाला दाखवते. बघा कॅरेट ठेवले इथे, पण जाऊया आता टोमॅटो तोडण्यासाठी. काही टोमॅटो कच्चे आहेत, अजून पिकलेले नाही, आणि काही पिकतात, पिकायला सुरुवात झालेली. तर काही टोमॅटो असे फुलतात, ते कळ्या आलेल्या आहेत पणजी. बघा काही छोटे टोमॅटो आहेत इकडे. हे बघा पिकलेले टोमॅटो. आणि गवत पण खूप झालेलं आहे. बघा पिकलेले टोमॅटो. बघा आपले किरण डामसे आलेले आहेत म्हाळुंगीवरून टोमॅटो तोडण्यासाठी. तिकडे बघा आजी चालली टोमॅटो घेऊन बादलीमध्ये. दीक्षू आहे बघा, दीक्षू इकडे बघ. चला आता आम्ही तोडणी करून घेतो टोमॅटोची. आपण थोड्या वेळाने परत भेटूया. Stay tune with us. इकडे मामी आहे समोर.
बघा इकडे मामी आहे. मामी,
काय म्हणता सांगितलं
मामी कसे आहेत टोमॅटो?
छान आहेत ते.
कितवा खुडा आहे हा?
हा आठवा.
आठवा खुडा आहे.
हा.
इकडे आजी, आजी इकडे बघ. पाणी कधी भरलं होतं आजी टोमॅटोला? आज सकाळी. तोडायला टोमॅटो. मावाली टोमॅटो घेऊन बघा, फ्रेश फ्रेश टोमॅटो आहेत. टाक माव कॅरेटमध्ये. आपण ह्या प्लॉटचे टोमॅटो तोडलेले आहेत. आपण आता पुढच्या प्लॉटची पण तोडणी करायला जाणार आहे. तर बघा कॅरेट भरलेले बघा. चला आता आम्ही जाळ्या काढणार आहे वरती.
टमाटे नाही लोड काहीच नाही. तिकडे आहे का?
ट्रॅक्टरमध्ये जाळ्या लोड करणार आहे आता. बघा आम्ही आता ट्रॅक्टर लोड करतोय.
आईला जसा आयशर ड्रायव्हर हा.
टमाटे झाले खुडून, आता दुसऱ्या प्लॉटमध्ये जायचे. चला भेटू लवकरच.
चला प्लॉट मध्ये.
बघू शकता मंडळी, आपण आलेलो आहे टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आणि आज टोमॅटोची तोडणी आहे. आणि टोमॅटो बघा किती छान पिकलेले आहेत. हे बघा छान प्रकारे पिकलेले आहेत टमाटे. हे बघा इकडे खाली लालसर टोमॅटोचा रंग झालेला आहे. काही टोमॅटो अजून हिरवे आहेत, काही पिकलेले आहेत, काही येतात आहे. छोटे छोटे टोमॅटो लागलेले आहेत बघा. इथे छोटे छोटे टोमॅटो दिसतात आहे तुम्हाला. हे छोटे छोटे टोमॅटो आहेत आणि हे बघा पिकलेले टोमॅटो, ती लाल फळ आहे. आज सहावी तोडणी आहे.
हे बघा टोमॅटो किती छान प्रकारे टोमॅटोचा गुच्छच्या गुच्छ आहे बघा इकडे. हे बघा, काही छोटे टोमॅटो. औषधाची फवारणी केली होती मामानी आणि हे बघा झाडं सुकलेत, काही झाडं फवारणीमुळे पानं सुकलेत. बघू शकता तुम्ही किती छान असा प्लॉट आहे. टोमॅटोचं फळ बघा किती मोठं आहे टोमॅटो. हे बघा किती मोठे मोठे टोमॅटो आहेत, काही कच्चे आहेत अजून. हे बघा टोमॅटो तोडून इथे ठेवायचे, काही खतं वगैरे असतील ते इथे ठेवायचे सावलीला. थोडी जागा ठेवली आणि काही कॅरेट इथं ठेवतात खाली. किती छान व्ह्यू आहे बघा. गोंड्या आला गोंड्या.
आता आपण बघू आजी काय करते. इकडे आजीनी
नाही नाही, मी सकाळी फोन केला.
वालाच्या शेंगा पण लावल्या बघा, किती छान फुलं आलेत शेंगाला. वाल पापडी काही फुलं फुलं होतात ते अजून, काहींना शेंगा पण आलेल्या आहेत, तर काही निबार पण झालेले आहेत. बघा शेंगा,
हा ना, मग काम कधी जाणार आहे नंतर?
शेंगा तोडते का आजी?
हा, मग उद्याच्या दिवस ठेवून घेऊ काय इकडे? हा, उद्या कोणाची येते येत राहतील ते म्हणून मग आलो मी. हा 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 हा
गोडवाले ना हा,
हा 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 हा. आता पुढेच निघते घेऊन आपण.
वालाच्या शेंगा बघा,
गोडवाले पण
गोडवालाच्या शेंगा आहेत ह्या. काही फुलं होतात ते अजून, काहींना शेंगा पण लागलेल्या आहेत. हे बघा,
म्हणजे जातो तेव्हा थोडी शिरगाव. याला टमाट्यावर बरोबर सारखी फवारणी असेल ना, काय एवढे राहते.
कीड नाही पण याला ना आजी. गोडवाल आजी तोडते तिकडं. जर आजी
असं धर ना, हं. असं असं सर धर ना, असं असं दाखव ना असं. हे बघ, हे शेंगा दाखव असं. हे
हे बघा किती छान शेंगा लागल्यात.
दिसलं का?
का मामाने दुसऱ्या प्लॉटमध्ये पण टोमॅटो लागवड केली होती. हा तो प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटचे टोमॅटो अजून कच्चे आहेत आणि आता अजून म्हणजे आता फळ वगैरे लागलं आहे. परवाच्या दिवशीच बांधणी झाली या प्लॉटची, 2-3 दिवस झाले बांधणीला. आणि हे बघा किती छान, याला पण खूप छान फळ लागलेलं आहे बघा, मोठं मोठं फळ आहे याचं पण, इथं दिसतंय तुम्हाला. आणि हा साईडला दुसरा प्लॉट आहे, हा बघा पिकलेला. साधारण 20 ते 25 दिवसाचं अंतर आहे या दोन्ही प्लॉटमध्ये. आता ह्या प्लॉटचे टोमॅटो अजून 15-20 दिवस चालतील ह्या प्लॉटचे टोमॅटो. आणि ह्या प्लॉटचे लगेच हे संपले का लगेच ह्या प्लॉटचे टोमॅटो चालू होतील. बघा किती छान दिसते. तुम्हाला मध्ये जाऊन दाखवते. बांधणीचा व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये दाखवले ते अशी बांधणी केली होती आपण बघा. आणि हे बघा किती छान मोठं मोठं फळ आहे बघा याचं पण. हे बघा मोठं मोठं फळ आहे याचं पण. हे परवाच्या दिवशीच आजीने आतमधलं सरीमधलं गवत होतं ते पण काढून घेतलं होतं खालचं, आता जास्त गवत नाही आहे. तर काही यांना फुलं येतात ते, तर काही यांचे बघा टोमॅटो अजून छोटे छोटेच आहेत, किती छान. काही यांचे टोमॅटो मोठे झालेत पण अजून कच्चेच आहेत, पिकलेले नाही आहेत. छोटे छोटे टोमॅटो. असा आहे प्लॉट. काही यांचे फुलं छोटे छोटे अजून फुलवतात ते. पानं पण किती मस्त निरोगी वाटतात ते ना बघा. ह्या प्लॉटला अजून फवारण्या वगैरे केलेल्या नाही आहेत, फक्त खतं टाकले होते. हे बघा पानं पण किती छान आहे.
तर काही यांचे टोमॅटो बघा किती मोठे मोठे झालेले. हे बघा फळ गुच्छेच्या गुच्छे आलेले आहेत बघा फळाचे. हे बघा इकडनं. हे बघा या झाडाला बघा किती टमाटर लागलेले आहेत, किती गुच्छे लागलेले आहेत पूर्ण खालपर्यंत. आणि पानं पण किती निरोगी पानं आहेत. मधलं तण काढून घेतलंय. खूप छान असा प्लॉट आहे आणि समोरच नदी पण आहे बघा. हा दुसरा प्लॉट आहे आणि हा तिसरा प्लॉट आहे. आणि पहिला प्लॉटचा व्हिडिओ मी याच्या आधी दाखवला होता तो तुम्हाला. बघा किती मस्त. खूप छान. ही पण आर्यमान अशी व्हरायटी आहे. ही पण दोन्ही पण सेम व्हरायटी आहेत. तिन्ही पण प्लॉटच्या सेम व्हरायटी आहेत. पाईपचं कनेक्शन ठेवलं. ही विंचुरी बघा आणि हा ड्रम ह्याच्यामध्ये औषध सोडायला. हा बघा तो तिसरा 3 नंबरचा प्लॉट आहे. हा टमाटोचा 3 नंबरचा प्लॉट आणि तो वरचा आहे तो 2 नंबरचा प्लॉट आहे.